पहिलीच पहिल्यांदाच मी दिंडीत आले ह्या वर्षी.
अ, तुमचं नाव काय?
वासंती लहू पाटील, हसूर.
हा हा, मग तुम्ही अ, इथं आल्यानंतर काय अनुभव वाटला तुम्हाला?
हा, मला मस्त वाटलं इथे. कोंडले कोंडलेला नाही नाही, बाळाची काय आठवण झालेली नाही, पण कोंडलेला पक्षी जसा बाहेर आल्यानंतर जो हे होतं ना, त्याला आनंद मिळतो, तो आनंद मिळाला मला.
तुमची बाळाची आठवण झाली काय? हा हा
आणि माझे दीर वारी चालवत होते.
बरोबर. होय,
हा, त्यांच्यानंतर मग मी माझ्या पुतण्याला घेऊन मी आले.
मग चांगलंच आहे काम.
हा, मग माझ्या नंतर माझ्या पुतण्यानं माझी वारी चालवावी असं मला वाटते.
हा
मी का माळ घातलेली नाहीये आणि घालणार पण नाही.
हा बरोबर.
<laughs> ज्या वेळेला माझं मन सांगेल की तू घाल माळ, त्यावेळेला मी घालणार, तोपर्यंत काय नाही.
हा बरोबर. तुमची नात आहे आमच्या पोरगीच्या वर्गात आहे.
वर्गात आणि भांडखोर आहे ती, आणि तिला जास्त प- सगळ्यांचं ओरबडून घ्यायला लागतं.
हा. <laughs> तिचा डबा विसरलेला मी, हिला ही म्हणाली तिचा डबा घरात जाऊन द्यायचा मगच आपण घरी जाऊया म्हणाली परवा.
<laughs>
अशी लोक वाढायला पाहिजेत. आता सगळे संयुक्ता तुम्हाला काय बोलायचंय? पाल अभिदार काय लागायला नाही ते. हे आमचे मित्रच आहेत. संयुक्ता, तुम्हाला पालखी कशी वाटली ह्या वर्षी? काय
ह्या वर्षी मी पहिल्यांदाच मी पालखीला म्हणजे वारीसाठी आलेलो आहे.
पहिल्यांदा झाला तुम्ही?
पहिल्यांदाच आलेलो आहे. वडील माझे येत होते वारीसाठी,
होय काय?
या वारीमध्ये होते.
आमच्या संयुक्तांचं काम कसं असते, देवळात गेले तरी वाचन कुठले कोणी देवळातलं कुठला देवळातला कुठलाही कार्यक्रम असला तर आमच्या संयुक्ताने कधी चुकवलं नाही. त्यामुळे अं, विठ्ठल रुक्माई असू दे, कुठलेही मंदिर असू दे, पुढल्या कडेला वाचनचा कार्यक्रम पुढल्या कडेला असतो तुमचा.
असतोय असतोय.
मग ह्या पालखीमध्ये तुम्हाला काय आनंद भेटला?
या पालखीमध्ये भरपूर आनंद मला भेटला.
बर, गावाकडची काय आठवण आली का नाही तुम्हाला?
काही काही नाही, गावाकडची आठवण वगैरे काही नाही.
मुल परवा मगाशी मुलग्याची आठवण तुम्ही काढली सगळी.
होय, आता ते मगाच त्याला युवराजला तेच म्हणतो तुम्ही, फोन आत्ताच केलेला नाही मी त्याला.
हा. आमचा पुतण्या आहे, यांचा मुलग्याचा मित्र आहे, तो पण आमच्याबरोबर आलाय. संयुक्ताने त्याला बघितल्यावर मुलग्याची आठवण झाली.
हा होय,
तेवढीच एक आठवण ह्याची बरोबर झाली वारी झाल्यावर. हे महत्वाचं आहे सगळ्या गोष्टी.
बरोबर.
म्हणजे अं, वारकरी किती आत अं, बुडलाय बघा, मनामध्ये आत एकदम अं, मनाच्या आतल्या कोपऱ्यात गेलेला आहे. आता आपण अं, तुझं नाव?
माझा अंजनी अप्पासाहेब पाटील, सडोली खालसा.
कोणते गाव? अं, किती वारी आहे तुमची?
माझ्या आता सातवी आठवी वारी असेल.
सातवी आठवी वारी.
होय.
तुम्ही एकटं झालाय का तुमच्यावर आणि कोण आले?
माझ्याबरोबर आमच्या गावातल्या महिला आहेत.
मग तुम्ही आता एवढं वयस्कर आहे, तुमच्या घरातल्यांनी पाठवून म्हणजे एवढं वयान जाऊ नको असं काय म्हटले का तुम्हाला?
होय होय, नाही नाही, मला कोण अडचण करत नाही. मला आवड आहे, माहिती आहे. आणि मग आमची मुलं पण इकडं अ, येतात भेटी.
होय काय?
हो हो. सासवडला पंगत असते, त्या पंक्तीला माझी मुलं येतात.
होय काय?
हा.
तुम्हाला या अं, म्हणजे वारीच्या कधी म्हणजे या सुनासनी त्यांनी काय सांगायचं आहे काय? सुना कशा आपल्या म्हणजे कसं?
सगळ्यांनी मला वाटतंय प्रत्येक अ, हा आनंद लुटण्यासाठी म्हणजे बऱ्याच आता महिलांची ह्यातली काही ओळख नसते, ह्यातलं काही माहीत नसतंय.
हा हा
ते आता सुशिक्षित सुशिक्षित मुलीसनी असं म्हणजे हे कसं काय आवडते का नाही, काय प्रॉब्लेम आहे हे काय माहीत नसते, पण लय प्रॉब्लेम असते असं त्यांना वाटतंय.
हा हा
पण मला वाटतंय काय सुद्धा प्रॉब्लेम नाही. त्यांनी जर मनाभावापासून जर पांडुरंगाच्या भक्तीत लीन होऊन ह्या वाऱ्या केल्या तर अगदी अ, चांगल्या पद्धतीनं त्या करू शकतील आणि कराव्यात अशी माझी भावना आहे.
म्हणजे तल्लीन झालं. हा बरोबर.
हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
होय.
देवाघाट, देवाघाटला अनुभव कसा आला देवाघाटचा?
दिवे घाटाला मला खूप आवडते चढायला आणि चालाय सुद्धा इथून पुढे सुद्धा, पण आता मला होत नाही.
देवाघाट आहे तो पुण्याची वारी, पुण्यातनं जर पालखी प- प्रस्थान होते ते दिवेघाट येतो काय?
होय, सासवडला.
सासवड नंतर.
हा, सासवडचा घाट पूर्ण सगळा चढायचा.
हा.
अनुभव इतका चांगला आहे तो चढण्याचा आणि काहीच अवघड नसतंय चढण्याचं, पण माणसाला उगाचच वाटतंय हा घाट चढायचा म्हणजे लय मोठं हे आहे असं वाटतंय, पण आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही.
हा
ह्या वेळेला जरा मला थकल्यासारखं वाटलं, पण अं, उलटी आणि मग सगळं वार पाऊस नाही काय नाही, त्यामुळं खूप आनंद झाला मला मला चढलेल्याचा.
हा.
आतापर्यंत मी चढत कायमच वाऱ्या वाऱ्यात मी पूर्णच केल्या, पण आता ह्या वेळेला मी तीन वाऱ्या माझ्या सासवडपर्यंतच्या झाल्या.
हा.
हा, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. आता आपण अ, खास माऊलीकडे आलोय. ह्यांचं म्हणजे तुम्ही अ, पंढरी पंढरपूरला आता निघाला, तुमचा प्रस्ताव आले, तुम्हाला देवाविषयी एखादं कुठलं नाव त्यांनी घ्यायला येईल काय म्हणतो?
<laughs> आधी आधी मी रामकृष्ण हरी तुम्हाला सांगतो काय, रामकृष्ण हरी.
हा. हा, रामकृष्ण हरी.
हा.
हा.
आणि काय इथे माझा लेकरूवाळा संगीत गोपाळांचा मेळा, सगळी त्याचे लहान थोर सगळं काय म्हणतात नाही, सगळी माणसं आवडतात त्या माऊलीला माझ्या.
होय. हा. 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 बरोबर.
इथं काय जात गोत काय नाही, काय नाही का काय.
बरोबर आहे. हा.
मग आता काय तुम्हाला सांगू आता
माऊलींच्या विषयी एखादं नाव चांगलं घ्या की माऊलीविषयी.
माऊलीशी
हा, माऊलीविषयी असं काहीतरी खास सांगायला आहे काय? माऊली तुम्ही निघाला असा, माऊलींच्या बद्दल काहीतरी खास सांगायचं आहे का तुमच्याकडे?
थांबा घेतो, ध्यानात घेतो आता.
हा, घ्या घ्या, देणार घ्या तवर.
ते ते आता वडाच घेत नाही, वडाच तशीच राहून देते.
हा हा,
काय वडाच घेऊ?
घ्या मग वडाचं घ्या, चालतंय.
हा ते तेच दुसरं घेतो मग.
नाही, दुसरं कुठलं नाव म्हणाला एक नंबर नाव माझं आहे म्हणून सांगा तुम्ही.
ते खंडाळ्या घाटातले आणि घेतो.
मग हा, घ्या घाटाचं नाव घ्या आता.
हा, रामकृष्ण हरी.
हा,
खंडाळ्याच्या घाटात गारगार पाण्यात झरा, तेथे नेहमी सिंहाचा पारा, कर्जत पासून कोकणपट्टीत भात पिकला पुरा, कल्याण कॅम्पात निर्वासी भरला सारा, घाट कोपरला बिजलीचा तारा, दादरला नेहमी पोलिसांचा पारा, कॉर्पोरेट मार्केटला ड्राम धरा, राणीच्या बागेत विश्रांती करा, भाई भय जाताना चढ लागेल सारा, मार्केटच्या घड्याळ वाजले बारा, चांभार गोदीत बोटी आल्या तेरा, बोरी बंदरला गाडी चागर झाला, चौपाटला सुटला म्हणजे बारा, साहेबांच्या बंगल्याची मी तरा, मारुती पटल नागरा रुपये लागले एकशे तेरा.
चला टाळ्या वाजवा प्रत्येकाने.
नको तेरा, ए माझं बाळ मला तेरा रुपये नको.
चला आता इथं कार्यक्रम आपण संपन्न करतो आणि ह्या आपल्या ह्या व्हिडिओ आपण सगळे साक्षीदार आहे. आता हा व्हिडिओ आपला दोन एक चार दिवसात बरोबर येणार. तुम्हाला ह्या ह्या व्हिडिओची यादगार आठवण राहणार की आपण वारल्या गेल्यानंतर आपण नातेगोट्यात भेटलो आणि हा व्हिडिओ कायमस्वरूपी तुम्हाला दिसणार, अजरामर राहणार आणि तुमच्या सगळ्यांची आठवण घेऊन व्हिडिओ राहणार. चला, रामकृष्ण हरी.
हा,
आमच्या दिनकर दादा वरोटे या दिंडीच्या आषाढी वारी सोहळ्यानिमित्त आमचे गाव गावकरी बंधू Mahesh Bagadi, कृष्णात अण्णा बागडे आणि तसं युवराज याने सहकुटुंब सहपरिवारानं आमच्या दिंडी सोहळ्यामध्ये भाग घेऊन सुखानंद हा आणि झाला.
युवराज.
आणि ह्यांना जसं विचारलं माऊलीची आठवण म्हणजे काय, आमच्या वारीमध्ये चालत असताना कुठले नव जगाच्या आई ती ज्ञानेश्वर माऊली, आणि हे फक्त धक्का लागू दे, बुकू लागू दे, पडू दे, फक्त माऊली माऊली ह्या शब्दाचा नामघोष केला जातो.
हा,
आणि कुणाला कोणी वाईट बुद्धीनं वाईट गोष्टीनं बोललं जात नाही. फक्त एक तर एक माऊली, माऊली ही ज्ञानेश्वर माऊली ही जगाची आई झाली. हा, त्यांनी संसार केला नाही, सोळा वर्ष समाधी घेतली, पण जगाचा आईने बाप हा फक्त ज्ञानेश्वर माऊली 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 झाली. रामकृष्ण हरी.
आणि एक प्रश्न एक तुम्हाला विचारायचा आहे. काय एक जुनी आठवण इथे निघाली, चौगले मामा, चौगले मामा.
हा हो, चौगले बाबा या वारीमध्ये चाललेले आहेत. हा, जवळजवळ सात वर्षे चौगले बाबा नंदू आम्ही पाच जण आम्ही चालत होतो.
हा हा,
हा, आणि ते चौगले बाबा आपले गेले, निघून गेले. पण या वर्षी सुद्धा त्यांनी गेल्या वर्षी नाही नाही गेल्या वर्षी होते, पण त्यांना जमत होतं, त्यांच्या डिगूला त्यांनी पाठवलं, डिगू चौगल्याला पाठवलं.
ते गेल्या वर्षी वारीला होते काय? हा, डिगू आला होता, डिगू बरोबर.
आणि या वर्षी त्या डिगूला येता येत नाही ते, पण त्यांची आठवण स्मृती घेऊन मी स्वतः इथं यायचा प्रयत्न केला आणि ही वारी पूर्ण करायचा प्रयत्न मी केला.
हा
मी स्वतः इथून परत दिघीमधून परत जाणार होतो, पण एक म्हटलं दादाने मला बोलवले, दादांची वारी एक पुरी करावी. पण ह्या लोकांना विनंती करून मी म्हटलं काय जेवढं मला चालता येईल तेवढं चालेल ना, मी घोष घेता येईल तेवढा घेईन, आणि फक्त मी मला दर मजल मला बेंदावलं घेऊन मी पंढरपूर वारी पूर्ण करायचा प्रयास केलेला आहे.
हा
याच आधी याच डोळा भोगमुक्तीचा सोहळा हा हा मला सुद्धा सोहळा जसा चौगलेबांचा शेवटचा सोहळा झाला, त्यांनी शेवट सुद्धा नसले, तसं आज सुद्धा आम्हाला जसं आमच्या गुरुंनी शिकवलं तसं आम्ही त्या या ह्याला सेवेला पात्र झालो.
हा.
हा
आणि असा एक प्रसंग आला, मी चौगले मामांचा व्हिडिओ घेतला आणि एक पंधरा ते वीस दिवसात चौगले मामा वैकुंठवासी झाले. मला सुद्धा ते वाईट वाटलं जास्त, कारण तो व्हिडिओ इतक्या म्हणजे त्यांच्या घरातल्या आणि आमच्या गावातल्या लोकांनी सगळ्यांनी बघितला. मला त्यातच आनंद वाटला की बाबा बाबा आपले कायमस्वरूपी आजरामर राहिले, लक्षात ठेवूया.
या निमित्ताने मला सुद्धा असं सांगू असं वाटतंय, जसं दादा माझे गुरुवर्य दादा गेले, हा तसंच जसं आता माझा गुरुबंधू आमचे चौगले बाबा गेले, हा आणि त्या सर्व त्या स्थितीमध्ये त्या ह्या आम्ही सुद्धा भजन पूजन करत असताना आमचा देह विलय व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
हा हा हा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मित्रांनो, खरोखर एकदा तरी जन्माला येऊन वारी करावी म्हणतात ते काय खोटं नाही. एकच दिवस गेलो परंतु किती आनंद आणि वातावरण सगळं वाटलं की मला. पालखी का असते सोडा, खरं पालखीच्या पाठीमागे जे बॅकग्राऊंड सांभाळणं म्हणजे पाली मारणं, पालखी का असतेच बरोबर, खरं पालखीच्या पाठीमागे जे बॅकग्राऊंड आहे म्हणजे पडद्या पाठीमागचे कलाकार सुद्धा महत्वाचे असतात, कारण नियोजनबद्ध पाली सुद्धा मारायला लागतात. त्यांचं लाइटिंग, जेवण, पाली मारल्यानंतर पाऊस येण्याची शक्यता म्हणून सरबन साईडनं मारायला लागते.
अहो, या सगळ्या गोष्टी बघायला लागतात की राव. या सगळ्या गोष्टी वारकरीच करतात बरं का, ते पण अगदी नियोजनबद्ध. मी सुद्धा पालखीला गेलो आणि जेवून त्यांच्याकडनं आलो. मस्त अगदी वाटलं, जेवण सुद्धा मस्त केलं होतं त्यांनी आणि सोय पण चांगली केली होती.
सकाळी.
उठून लवकर आवरतात, त्यांच्या अगोदर ह्या गाड्या पुढल्या स्टॉपला जातात. आता मी नातकोत्यात आहे. मित्रांनो, हा वारकऱ्यांचा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि तुमची पण खरोखर इच्छा जायची असली तर पुढल्या वर्षी वारकऱ्यांची न- शंभर टक्के गाडी आहे. अगदी यांचं नियोजनबद्धच काम आहे सगळं. पालखीवर जाणे म्हणजे आयुष्यात एखादा दिव्य सोहळाच पार केला असं म्हणा की. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील की राव. चला, रामकृष्ण हरी.